रामकृष्ण हरी मी वंदना पाटील नादभक्तीचा या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे आज आपण नवीन चालीतील नवीन आषाढी वारी स्पेशल सुंदर असा अभंग घेऊन आलेलो आहोत त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा स्किप करू नका जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल केळीच्यापणात पानाच्या फुलात पालखी सजवली पालखी सजवली माझी मावली नटवली पालखी सजवली माझी मावली नटवली केळीच्यापणात पानाच्या फुलात सजवली केळीच्या केळीच्यापणात पानाच्या फुलात पालखी सजवली पालखी सजवली माझी मावली नटवली पालखी सजवली माझी माऊली लढवली पालखी सजवली माझी माऊली लढवली निरोप धाडा पण मंढरपुरला पण पांडुरंगाला निरोप धाडा पण मंढरपुरला पण पांडुरंगाला या क्षणाला केळीच्या पनांत पानाच्या फुलांत पालखी सजवली केळीच्या पनांत पानाच्या फुलांत पालखी सजवनली पालखी सजवली माझी माऊली नटवणी पालखी सजवली माझी माऊली नटवणी पालखी सजवली माझी मामुली नटवणी नृत्य देहू गावाला देहू गवचा तुकारामाला निरुपधाडा धाडा देऊ देहू गवचा तुकारामाला याव म्हणा दर्शनाला याव म्हणाव दर्शनाला केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली पालखी सजवली माझी माऊली नटवणी पालखी सजवली माझी माऊली नटवणी केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली पानाच्या छोलात पालखी सजवली पालखी सजवली माझी माऊली लटवली पालखी सजवली माझी माऊली लटवली निरोप झाडा कोल्हा कोल्हापूरच्या महालक्ष्मीला निरोप निरोपडा कोल्हा उरला लक्ष्मीला ला याव म्हणाव दर्शनाला याव बनाव दर्शनाला केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवलेली केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवलेली पालखी सजवलेली माझी माऊली नडवलेली पालखी सजवली माझी माऊली नटवणी पालखी सजवली माझी मामूली नडवली बनात पानाच्या फुलांत पालखी सजवली केळीच्यापणात पानाच्या फुलांत पालखी सजवली पालखी सजवली माझी माऊली नटवणी पालखी सजवली माझी माऊली नटवणी धडाळा तुळजाजौराला तुळजापूरच्या अंबाबाईला निरोप धडाळा तुळजापुरला तुळजाज अंबाबाईला या म्हणा दर्शनाला बनात पानाच्या फुलात पालखी सजवलेली केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवलेली पालखी सजवलेली माझी माऊली नटवली पालखी सजवली माझी माऊली नटवली पालखी सजवली माझी आणखी सजवली माझी माऊली नटवली असे असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद